नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आज आहे बुधवार आणि बुधवारचं मी रुटीन माझं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आज जो मी स्वयंपाक बनवलेला आहे तर तो नेहमीचाच आहे, पण काही वेगळ्या पद्धतीने बनवला, तर तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, दिवसाची सुरुवात माझी उंबरठा पूजनाने होत असते आणि त्यासोबतच देवपूजेने सुद्धा. तर सकाळी सकाळी छान असं उंबरठा पूजन माझं करून झालेलं होतं. त्यानंतर देवपूजा मी करून घेतली. सुंदर अशी माझी देवपूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने झालेली होती आणि छान आणि प्रसन्न असं वातावरण घरामध्ये होतं. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाक करायला घेतला. तर मुलांचा टिफिन जो आहे तो सकाळी सकाळी झालेला होता, कारण हा स्वयंपाक जो मी करणार होते तर त्याला खूप वेळ लागतो. आता बऱ्याच महिलांना लगेच हा स्वयंपाक करता येतो, पण सकाळच्या घाईगडबडमध्ये हा जो स्वयंपाक आहे तो करता येत नाही किंवा मग तारंबळ उरते आणि सगळ्याच वस्तू ज्या आहेत त्या वेळेवरती मिळत नाही. तर मग मी मुलांसाठी वेगळा टिफिन बनवला आणि त्यानंतर मग हा स्वयंपाक करायला घेतला. तर आज मला करायच्या होत्या बट्ट्या आणि वरण. तर खानदेशी पद्धतीनुसार छान असं बट्ट्या आणि वरण मी करणार होते. बरेच दिवस झाले होते मी केलं नव्हतं. तर आज म्हटलं चला तुमच्यासोबत हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करते. तर सगळ्यात आधी मग गॅस ओटा जो आहे तो छानपैकी स्वच्छ क्लीन करून घेतला होता, कारण गॅस ओट्यावरती जरी आपल्याला लगेच स्वयंपाक करायचा असला किंवा एखादा पदार्थ बनवायचा असला आणि तेव्हा जर एखादी काही वस्तू सांडलेली असेल किंवा मग गॅस ओट्यावरती काही कचरा असेल, स्वच्छ पुसलेला नसेल, तर मग आपल्याला स्वयंपाक करायलासुद्धा तितकासा आनंद मिळत नाही आणि छानसुद्धा वाटत नाही. म्हणून मग मी नेहमी जरी एक एक पदार्थ जरी बनवला, छोट्या छोट्या वस्तू जरी मी तयार केल्या तरी देखील मी गॅस ओटा जो आहे तो नेहमी पुसत असते, कारण मग काम जे आहे ते लवकर आवरतं आणि भांडेही जास्त पडत नाही. आणि त्यासोबतच मी भांडीसुद्धा अगदी 1 ते 2 जरी भांडी पडली तरी मग बाजूला स्टँड जे आहे ते ठेवलेलेच असते आणि तिथे मग भांडी जे आहे ते 1-2 जरी असली तरी घासून घेते. तर आधी जो माझा गॅस ओटा आहे, म्हणजे जो गॅस आहे, तर तो मी ही जी दिशा आहे आधी ज्या दिशेमध्ये ठेवलेला होता तर ती दक्षिण दिशा होती, त्यामुळे मग तिथे गॅस ठेवायचा नव्हता. तर बरेच दिवसांपासून तिथे ठेवलेला होता आणि जिथे मी गॅस ठेवलेला होता तर ती दिशा दक्षिण दिशा होती. तर त्यामुळे मग म्हणजे किचनचा जो भाग आहे त्या किचनच्या भागानुसार ती दिशा दक्षिण दिशा येत होती. म्हणून मग मी गॅस जो आहे तो तिकडनं काढून घेतला आणि पश्चिमेकडे ठेवला. म्हणजे आता जिथे गॅस आहे तर तो पूर्व पश्चिम असा येतो. तर छान वाटतं अशा काहीतरी चांगल्या गोष्टी केल्यानंतर, कारण हे माहिती होतं की दक्षिण दिशेकडे आपला गॅस आहे, पण तेव्हा नवीन होतो आणि काही सुचत नव्हतं की एवढ्या छोट्या ओट्यावरती आपण गॅस कुठं ठेवायचा किंवा मग पाण्याचा वगैरे हंडा कुठं ठेवायचा. तर मग आता हळूहळू सगळ्या गोष्टी कळायला लागल्या. त्यानंतर मग जसं जसं जमत गेलं तसं तसं मी जे भांडी आहे किचनमधली ती म्हणजे जिथे आधी ठेवायचे तर त्या जागा मी थोड्याफार त्याच्यामध्ये बदल केला, जेणेकरून मग दिशासुद्धा योग्य असेल आणि आपल्याला काम करतानासुद्धा थोडी मोकळी जागा मिळेल. तर त्यासाठी मी अशा पद्धतीने पूर्व पश्चिम अशा प्रकारे गॅस जो आहे तो गॅस ओट्यावरती ठेवून घेतला. आता जी गॅसची नळी आहे तर ती बाहेरच्याच बाजूने आहे, तर भांडी वगैरे घासायला थोडाफार त्रास होतो, पण मग ठीक आहे, गॅस तर आपला योग्य दिशेत आहे, त्यामुळे मग तेवढा जर त्रास होत असेल तर काही हरकत नाही. मग छानपैकी गॅस ओटा जो आहे तो मी या दिशेला लावून घेतलेला आहे. आता बरेच दिवस झाले, जवळपास 10 ते 15 दिवस मी गॅस जो आहे तो इकडच्या बाजूला ठेवला, जेणेकरून मग मला व्हिडिओ वगैरे शूट करायलासुद्धा सोपं पडतं आणि सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या व्यवस्थित दिसतात. तर छान असं जे गॅस जो आहे तो माझ्या योग्य दिशेला आता लागलेला आहे. तर बघा आता आज बट्ट्या करायच्या होत्या, तर त्यासाठी मी पीठ घेतलं होतं. आता हे आपण सगळ्यांना माहिती आहे की बट्ट्या कशा तयार केल्या जातात, पण मग म्हटलं चला तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करूया. तर खानदेशी पद्धतीने ह्या बट्ट्या ज्या आहेत त्या मी तयार करत होते. तर आज मला अगदी तळून किंवा मग भाजून वगैरे बट्ट्या करायच्या नव्हत्या, तर मग ज्या छोटे छोटे असतात एकदम पोळीचा गोळा जसा आपण तयार करतो तर तेवढे मला गोळे तयार करायचे होते आणि तेवढ्याच बट्ट्या मला तयार करायच्या होत्या. तर अगदी छोटासा गोळा मी तयार करून घेतला. त्याच्यामध्ये मी सोडा वगैरे घालत नाही किंवा इनो वगैरेसुद्धा टाकत नाही. बरेच जण इनोसुद्धा टाकतात आणि सोडासुद्धा टाकतात. जर आपण इनो किंवा सोडा टाकला तर आपल्याला हळद टाकता येत नाही आणि त्यामुळे मग त्याला रंग येत नाही. आता पांढरेसुद्धा आपण त्याला ठेवू शकतो, पण मग मला हळद टाकायची सवय, तर मी थोडीफार हळद टाकतेच. तर छान असं त्याच्यामध्ये ओवा टाकून घेतला आणि तेलाचं गरमागरम मोहन असं त्याला मी दिलं आणि त्याच्यानंतर मग त्याला छानपैकी एक 10 ते 15 मिनटं मी व्यवस्थित मळून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दही घातलं. आता जेवढं आपण दही घालू तेवढं ते जास्त मऊ आणि खुसखुशीत होतात, त्यामुळे मग मी दही जास्त प्रमाणात घालते आणि त्याच्यामुळे मग सोडा किंवा इनो घालायची शक्यता पडत नाही. तर छान असं बट्ट्यांचं पीठ मी तयार करून घेतलं. त्याच्यानंतर जेवढं लागेल तेवढं आपल्याला थोडं थोडंच त्याच्यामध्ये पाणी घालायचं असतं. जास्त जर त्याच्यामध्ये पाणी म्हणजे डायरेक्ट जर आपण खूप जास्त, आता आपल्याला माहिती आहे अंदाजे की आपल्याला एवढं पाणी लागणार आहे आणि ते आपण एकदाच जर घातलं तर मग त्याचा गोळा जो आहे तो ते व्यवस्थित फुलत नाही किंवा एकजीव होत नाही व्यवस्थित. त्याच्यामुळं मग थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि त्याला परत 10 मिनटं मळायचं, परत थोडं पाणी घालायचं, परत 10 मिनटं मळायचं. असं मी जवळपास त्याला 15 ते 20 मिनटं मळून घेतलं. त्याच्यानंतर मग त्याला एक 10 ते 15 मिनटं परत कढईखाली मी झाकून ठेवलं त्या परातीमध्येच आणि त्याच्यानंतर मग त्याला त्याचे गोळे तयार करायला घेतले. तर बघा छोटे छोटे गोळे होते, लाटायला काही फार जड गेले नाही, त्याच्यामुळं पटापट गोळे जे आहेत ते माझे तयार होत गेले. आणि छान असं त्याला मी तेल लावलं आणि अगदी हलक्या हाताने त्याला मळून घेतलं, कारण जर आपण पोळीसारखा त्याला खूप मळत राहिलो आणि खूप गोल गोल आकार देत राहिलो तर त्याच्यामुळं त्याचा आकार बिघडतो आणि मग ते फुलत नाही. तर हलक्या हाताने त्याला फुलवायचे, म्हणजे जोडून घ्यायचे आणि छान असे आपले ज्या बट्ट्या आहेत तर त्या मी एक एक सगळ्या बट्ट्या ज्या आहेत त्या तयार करून घेतल्या आणि एका स्टीलच्या कढईमध्ये मी परत एक स्टीलची जी चाळणी असते ती ठेवली आणि त्याला छानपैकी तेल लावून घेतलं जेणेकरून त्या चिकटणार नाही. तर आणि त्याच्यामध्ये आपण केळीचं पानसुद्धा ठेवू शकतो, पण आता सध्या केळीचे पानं माझ्याकडे 1 ते 2च होते, म्हणून मग मी डायरेक्ट तशाच त्याला तेल लावून ठेवलं आणि एक 10 ते 15 मिनटं त्याला उकळायला ठेवलं. तोपर्यंत बाजूला मी दुसऱ्या गॅसवरती एक बट ठेवला आणि बटामध्ये मला वरण करायचं होतं. आता बऱ्याच भाज्या किंवा वरण वगैरे जे आहे तर ते मी या बटामध्येच करत असते, कारण या बटामध्ये शिजवलेल्या सगळ्या भाज्या, सगळे सगळे जे काही पदार्थ असतात ते खूप खूप चविष्ट लागतात. पण याच्यासोबतच मला मातीचंसुद्धा जी हंडी आहे, हंडी आपण ज्याला म्हणतो, तीसुद्धा घ्यायची आहे आणि ती लवकरच मी घेणार आहे, कारण मातीच्या किंवा तांब्या पितळेच्या भांड्यामध्ये तयार केलेलं किंवा शिजवलेले जे पदार्थ असतात ते आपण खाल्ले पाहिजे. त्यामुळे मग हे जे छोटंसं माझ्याकडे बट आहे तर मग मी याच्यातच सध्या शिजवते आणि मातीचं भांडं माझ्याकडे नाही आहे, पण मला लवकरच ते घ्यायचं आहे. तर छान असं जे भाजीला फोडणी आहे, वरणाला फोडणी, ती मला द्यायची होती. तर मग मी काय केलं, सगळ्यात आधी मोहरी वगैरे, जिरे, लसूण आणि कढीपत्ता जो आहे तो छानपैकी त्याच्यामध्ये घातला आणि त्याला छान असं खरपूस भाजून घेतलं, लसूण अद्रकची पेस्ट वगैरे टाकून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा अगदी लालसर होईपर्यंत मी त्याच्यामध्ये भाजून घेतला. खूप छान असा कांद्याला रंग येईपर्यंत मी त्याला भाजून घेतला. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घातले आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये जे मसाले मी काढून ठेवलेले होते त्याच्यामध्ये मी थोडाफार सांबार मसालासुद्धा घालते आणि बाकीचे मसाले तर मी घरीच काळा मसाला जो आहे तो घरच्या घरी तयार करत असते, तर तोसुद्धा मी टाकून घेतला. तर तोसुद्धा मी अंदाजेच तयार करत असते, मोजून प्रमाणामध्ये घेत नाही. तर तो मसाला मी त्याच्यामध्ये घातला आणि लाल तिखट, हळद, मीठ हे मी घातलं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये वरण जे वरण शिजवलेलं होतं ते टाकून घेतलं आणि छान असं एकदम उकळी 2 ते 3 उकळी येईपर्यंत वरण जे आहे ते त्या बटामध्ये शिजवून घेतलं. तर आता इथे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल पण हे वरण जे आहे ते बटामध्ये शिजवते, त्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही. पातेल्यात जर ते असतं तर छानपैकी तुम्हाला दिसलं असतं, पण मोबाईल आपण बटाजवळ नेऊन बघूया की वरण कसं शिजलंय. बघू शकता तुम्ही छानपैकी उकळी येते वरणाला. तर छान असं आपलं वरण शिजत होतं तोपर्यंत मग मी बट्ट्या वगैरे जेवढ्या तयार झालेल्या होत्या तर त्या काढून घेतल्या आणि त्याला थोडं थंड होऊ दिलं. तोपर्यंत मग बाजूला परत तीच कढई मी ठेवून घेतली, कारण त्याच्यामधलं तर तेल मी त्या बट्ट्यांना लावलेलं होतं, त्याच्यामुळे त्याला थोडंफार तेल आजूबाजूला होतं. मग दुसरी कढई घेण्याऐवजी त्याच कढईमध्ये मी छानपैकी तेल घातलं आणि अगदी ज्या बट्ट्या मी तयार केलेल्या होत्या तर त्या अगदी छोट्या छोट्या होत्या, त्याच्यामुळे मग जास्त तेल न घालता मी अगदी थोड्या तेलामध्ये त्या तळून घेतल्या. तर आता ह्या तुपामध्ये सुद्धा आपण भाजू शकतो, तुपामध्ये सुद्धा भाजून खूप छान लागतात आणि चवीला सुद्धा खूप छान होतात. तर मग तेलच मी घातलं आणि तेलामध्ये छान अशा खरपूस त्या अगदी 10 ते 15 मिनटं मंद आचेवरती छानपैकी भाजून घेतल्या आणि जवळजवळ आपलं वरणसुद्धा शिजलेलं होतं. तर वरणामध्ये सुद्धा मी वरून मग हिंग माझा टाकायचा राहिला होता, तर हिंगाची आणि परत एकदा कोथिंबीरीची फोडणी मी वरणाला दिली. तर एक छोटीशीच वाटी मी घेतली, त्याच्यामध्येच हिंगाची फोडणी जी आहे ती मी तयार केली आणि ती वरणाला घातली आणि छान असं वरण आपलं तयार झालेलं होतं. त्याच्यानंतर मग ज्या बट्ट्या आहेत तर त्यासुद्धा छानपैकी मी तळून घेतल्या आणि त्याच्यानंतर मग ताट जे आहे ते मी छानपैकी वाढायला घेतलं. तर एक मोठं पितळेचं ताट मी घेतलं, त्याच्यामध्ये एक छोटी पितळेची प्लेट मी घेतली आणि त्याच्यामध्ये ज्या तळलेल्या बट्ट्या होत्या त्या छानपैकी कुस्करून घेतल्या. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद आणि खुसखुशीत अशा आपल्या बट्ट्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या होत्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गरमागरम वाफाळतं वरण मी टाकलं आणि त्याच्यासोबत चवीला पापड मी घेतला आणि आज ताजी ताजी अशी मेथीची भाजी मी घेतलेली होती, तर छानपैकी मेथीची भाजी मी खुडून घेतली आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे टाकला, थोडेफार मसाले घातले आणि हळद, मीठ हे मी त्याच्यामध्ये घातलं आणि छान अशी प्लेट जी आहे ती आपली तयार झालेली होती. तर मस्त असं जेवण आजचं झालेलं होतं. त्याच्यानंतर मग दुपारच्या वेळेत थोडा वेळ होता, तर मग आता मार्गशीर्ष गुरुवार येत आहे, तर मग मला बऱ्याच दिवसांपासून छोटंसं आसन किंवा मग छोटासा चौरंग आपण ज्याला म्हणू किंवा मग एक छोटंसं सिंहासन म्हणू शकतो, काहीही म्हणा, पण मग मला ते तयार करायचं होतं. तर त्याच्यासाठी मग मी एक छोटंसं प्लास्टिकचा एक चौकोनी प्लेट ज्याला आपण म्हणू, तर ती माझ्याकडे होती. तर त्याच्यामध्ये मला काहीतरी बनवायचं होतं. तर काय बनवायचं म्हणून जरा चाललेलं होतं. तर मग मी काय केलं, जे आपल्या साड्या वगैरे किंवा ड्रेस वगैरे येतात त्याच्यामध्ये जो स्पंज वगैरे येतो तर तो माझ्याकडे होताच. तर त्याच्यानुसार मग मी ही वस्तू तयार करायला घेतली. तर त्या जो त्या प्लास्टिकचा ज्या स्क्वेअरचा आकार होता तर त्याच्यानुसार मी हा स्पंज जो आहे तो कट करून घेतला आणि छानपैकी मग त्याला ग्लू गनने मी चिटकवून घेतला. आता त्याच्यावरती लेयर ह्या आपल्या इच्छेनुसार आहे, आपण 1 2 3 किती बनवायच्या. तर मी एक 2 ते 3 लेयर जे आहे ते त्याच्यावरती बनवल्या, कारण ते छान असं उंच दिसायला हवं. त्याच्यामुळे मग मी हे जे स्पंज आहे तर ते 3 लेयरमध्ये कट केले आणि त्यानंतर मग ते छानपैकी त्याच्यावरती चिकटवून घेतले. आणि त्यानंतर एक चौकोनी आकार त्याला आला पाहिजे, तर त्यानुसार त्याला कट करून घेतले आणि चिकटवून झाल्यानंतरसुद्धा त्याचा व्यवस्थित त्या प्लास्टिकच्या त्या चौकोनानुसार बाकीचं जे स्पंज आहे ते सुद्धा मी व्यवस्थित कट करून घेतलं. आणि बाजूला नंतर मग लक्षात आलं ते थोडाफार गॅप होता, तर मग त्याच्यानुसार सुद्धा मी परत एक दुसरा स्पंज आहे तो कट केला आणि मग त्या रिकाम्या जागेमध्ये भरून घेतला. तर छान असं जो हा चौकोन आहे तो मी या स्पंजने भरून काढलेला होता. त्याच्यानंतर मग त्याच्यावरती एखादा पेपर किंवा मग कापड मला लावायचा होता. तर बरेचशी शोधाशोध केल्यानंतर मग जे स्वामींसाठी किंवा देवघरांसाठी मी वस्त्र किंवा आसन, स्वामींची जी टोपी वगैरे तयार करते, तर त्याच्यामधलेच थोडेफार कपडे जे आहे, छोटे छोटे तुकडे जे आहे तर ते उरलेले होते. तर मग मी ते बरेचसे शोधले, तर त्याच्यामध्ये थोडेफार कापड जे मला होते ते मिळाले. तर त्याच्यानुसार मग आता कुठला कलर याच्यावरती छान दिसेल आणि लेस कुठली छान दिसेल हे मी बघत होते. कारण मग बनवायचं म्हणून बनवायचं असं नाही, ते केल्यानंतर छानसुद्धा दिसायला हवं आणि आपल्याला आणि बघणाऱ्यांनासुद्धा, बघणाऱ्या व्यक्तीलासुद्धा ते छानच दिसायला हवं मला वाटत होतं. म्हणून मग मी बरीचशी शोधाशोध केली आणि एक छोटासा कापड होता, एक छोटा तुकडा होता पिंक कलरमध्ये, तो मला दिसला. तर त्याच्यासोबत लेस कुठली लावायची, तर लेससुद्धा मी शोधत होते. तर छान छान अशा लेस 1-2 माझ्याकडे होत्या, तर त्याच मी घेतल्या. तर बघा आता हा गुलाबी एक छोटा कपडा आहे तर तो होता, तर तो मी छान असा चौकोनमध्ये कट करून घेतला आणि त्याच्यानंतर मग स्पंज जो लावलेला होता तर त्या स्पंजनुसार तो कपडा जो आहे तो कट केला आणि वरच्या साईडने मग तो लावून घेतला. आणि जी लेस मी बघितली होती तर एक गुलाबी कलरमध्ये माझ्याकडे लेस होती आणि एक ही होती गोल्डन, थोडी लाईट कलरमध्येही आहे. तर ही लेस माझ्याकडे होती. तर मग पिंक कलर जर याच्यावरती लावला असता तर दोन्ही पण सेम झाले असते आणि त्याच्यानंतर मग लेस त्याच्यावरती उठून दिसली नसती. म्हणून मग मी ह्या कलरची जी लेस आहे तर ती घेतली, कारण मग लेससुद्धा या चौरंगावरती किंवा या छोट्यासा जो काही टेबल आपण म्हणू शकतो किंवा आसन म्हणू शकतो तर त्याच्यावरती ती दिसायला हवी आणि त्याला सूटसुद्धा व्हायला हवी, त्याच्यावरती जी डिझाईन आहे किंवा जे काम केलेलं आहे. तर त्यामुळे मग मी ही लेस या छोट्याशा आसनावरती लावून घेतली आणि तुम्ही बघू कपड्यावरती मॅचिंग अशी ही लेस झालेली होती. तर त्याच्यामुळे मग मी पटकन ती लावून घेतली आणि छान असा सुंदर असं सिंहासन जे आहे ते आपलं तयार झालेलं होतं. तर आता मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष गुरुवारसुद्धा आता लवकरच येणार आहे. त्यामुळे मग महालक्ष्मी आईसाठी असं छोटंसं आसन मला बऱ्याच दिवसांचं तयार करायचं होतं. आता बाहेरसुद्धा असे आसन किंवा असे छोटे छोटे चौरंग आपल्याला मिळतात, पण आपण स्वतःहून जर एखादी वस्तू तयार केली तर त्याचा आनंद काही वेगळा असतो. म्हणून मग मला बऱ्याच दिवसांपासून हे आसन तयार करायचं होतं. तर बघू शकता छान आणि सुंदर असं आसन जे आहे ते तयार झालेलं होतं. तर आता या आसनावरती जेव्हा मी महालक्ष्मी आईला विराजमान करेल, त्यांची या आसनावरती स्थापना करेल, तेव्हा तुम्हाला व्हिडिओ नक्की शेअर करणार आहे. पण आत्ता तुम्हाला हे आसन कसं वाटलं हे कमेंट करून मला नक्की सांगा. तर छान असं आसन तयार केलं आणि मग त्यानंतर संध्याकाळ झाली होती, तर संध्याकाळी चहा घ्यायचा. तर प्रत्येक वेळेस चहा घेतल्यापेक्षा मग एखाद्या वेळेस दूध वगैरे केलं किंवा कॉफी वगैरे घेतली तर थोडं काही वेगळं वाटतं. म्हणून मग आज मी छान असं मसाला दूध तयार करण्याचं ठरवलं, कारण आता सध्या हिवाळा चालू आहे आणि थंडी खूप आहे. तर थंडीमध्ये आपण बाजारातसुद्धा बऱ्याच ठिकाणी दुधाची वगैरे डेअरी असते, तर तिथे दूध जे आहे तर ते गरमागरम वाफाळतं असं आपल्याला मिळतं. पण मग बऱ्याच वेळा असं होतं की प्रत्येक वेळेस आपण बाहेर जाऊन नाही घेऊ शकत. तर आज म्हटलं चला आपण घरीच असं गरमागरम दूध जे आहे ते संध्याकाळच्या वेळेला तयार करूया, कारण चहा न घेता असं जर एखाद्या वेळेस वेगळं काहीतरी बनवलं किंवा घेतलं तर छान वाटतं. तर म्हणून मग मी चहा न बनवता हे दूध तयार करायला घेतलं. तर छान असं दूध मी आधीच उकळवून घेतलं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यात जेवढी हवी तेवढीच साखर घातली. आता चहा किंवा मग एरवी आपण जे दूध घेतो त्याच्यामध्ये आपल्याला थोडी जास्त साखर लागते, पण हे जे आपण उकळलेलं दूध घेत असतो, जसं आपण कोजागिरी पौर्णिमेला बनवतो, तर त्याच्यामध्ये जेवढी कमी साखर असेल, साखरेचं प्रमाण जेवढं कमी असेल तेवढी त्याला चव चांगली येते. त्याच्यामुळे मग मी त्याच्यामध्ये साखर जे आहे ते कमीच घातली. अगदी 2 कप दुधाला मी एकच चम्मच साखर घातली. तर छान असं दूध जे आहे ते उकळत होतं आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स जे आहे ते त्याच्यामध्ये घातले आणि छान असं दूध गरमागरम उकळून घेतलं आणि मस्त असं गरमागरम दूध झालेलं होतं आणि चवीलासुद्धा खूप छान झालं होतं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्लॉग हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.